Drawing, painting, handwriting, elementary व इंटरमिजिएट ड्रॉइंग शिकण्यासाठी सुवर्ण संधी. ड्रॉइंग पेंटिंग क्षेत्रात 25 वर्ष नावलौकिक असणारे कला शिक्षक नितेश देवघरकर यांचे पोलादपूर येथे 15 जूनपासून सुरू होणाऱ्या देवघरकर आर्ट क्लासेसमध्ये त्वरित नाव नोंदणी करा. राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सुरुवातीच्याच पावसात महाबळेश्वर आंबेनळी घाटासह दरडी कोसळून व झाड पडल्यामुळे काही काळासाठी 3 मार्ग झाले बाधित. पोलादपूरवरून महाबळेश्वर रस्त्यावर आंबेनळी घाटमध्ये 16 किलोमीटर अंतरावर दरड कोसळल्यामुळे काही काळासाठी वाहतूक विस्कळीत. तर पोलादपूर देवपूर गोळेगणी कुडपण रस्त्यावर देखील काही प्रमाणात दरड, तर पोलादपूर कापडे उमरठ रस्त्यावर भगतवाडी गावालगत रस्त्यावर झाड कोसळले. यंत्रणेच्या माध्यमातून जेसीबीच्या साहाय्याने व स्थानिकांच्या मदतीने तिन्ही मार्ग तातडीने वाहतुकीसाठी अडथळा दूर करून सुरळीत चालू करण्यात आले. Bureau report, Jhanjhavat news. कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.